मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण काही लोकांशी संवाद साधत आहोत. नेमकं या निवडणुकीचे चित्र काय आहे, जनभावना काय आहे, कशा पद्धतीनं या निवडणुकीकडे लोक पाहतात, या संदर्भात आपण लोकांशी संवाद साधत आहोत. आज आपण देवरुख येथील साडवलीमध्ये ॲडव्होकेट संतोष सोमण यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते कायदे तज्ज्ञ आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा वावर आहे आणि त्यामुळं राजकीयदृष्ट्या त्यांना काय नेमकी समज आहे किंवा कशा पद्धतीने त्यांना या निवडणुकीचं एकंदरीत आकलन आहे, या संदर्भात आपण त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत संतोष सोमण. खरं तर आपण कायदे तज्ज्ञ आहात, ॲडव्होकेट आहात, पण तरीसुद्धा कायदे तज्ज्ञ जरी असला तरी आपल्याला सर्व समाजाचा गोष्टीचा आढावा तुम्हाला असतो, तुमच्यावर माहिती असते.
बरोबर.
आणि त्या निवडणूक विधानसभेची आहे, वीस तारखेला मतदान आहे.
बरोबर आहे. होय.
एक मतदार म्हणून किंवा आपण सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे व्यक्ती म्हणून या निवडणुकीकडे कसे पाहता?
येस. आता मुळात ही जी निवडणूक आहे ती आव्हानात्मक आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आज जे दोन उमेदवार आहेत त्याच्यामध्ये एका पाठीमागे शेखर सरांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये शेखर सरांनी जे आत्तापर्यंत गेले पाच वर्षामध्ये आमदार म्हणून जे काम केलेले आहे ते जनमानसापर्यंत पोचलेलं आहे आणि एक काम करणारा लोकप्रिय तडफदार नेता. आणि शेखर सरांची अशी खासियत आहे, अर्थात ती वडिलांकडून आली असं मला म्हणावं लागेल सर, कारण शेखर सरांचे आणि माझे जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापूर्वीपासूनचे त्यांचे फॅमिली कुटुंबीय मी त्यांना एकमेकांना ओळखतो. आणि शेख शेखर सर जे आहेत ते आपल्या कामाने उत्तर देतात, मितभाषी आहेत आणि त्यांच्याकडे जरी विरोधक जरी गेला आणि माझं काम आहे म्हणून सांगितलं तरी ते त्यांचं प्रायोरिटीने काम करतात.
हम्म.
त्यामुळे आत्ता जी जरी आव्हानात्मक आव्हानात्मक जरी परिस्थिती असली तरी शेखर सरांना एक बाजी मारून देणारी आहे असं मला वाटतं.
आव्हानात्मक म्हणजे नेमकं काय आव्हान तुम्हाला वाटतंय?
आव्हानात्मक म्हणजे एका साईडला विकास आहे आणि एका साईडला आत्ताची जी जी काही परिस्थिती आहे ती अवलंबून आहे की समोरचे काही उमेदवार असतील ते जनमानसामध्ये प्रत्येकाची आपला जो मी कसा बरोबर आहे हे करण्यासाठी आपण जनमानसामध्ये आपण प्रत्येकाने आपल्याला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
तर सरांचं काम हे कामाने उत्तर दिलेलं आहे सरांनी की मी कसा चांगला आहे हे वेगळं सांगण्याची सरांना गरज नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे सरांनी आज विकास कामातनं त्याचं उत्तर दिलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे सरांना ही निवडणूक अत्यंत जरी आव्हानात्मक असली, आव्हान असल्याशिवाय मजाही येत नाही, तर सरांना हे नक्कीच सर याच्यामध्ये चांगल्या मताने विजयी होतील असं माझ्याकडे येणारे पक्षकार असतील, समाजात वावरताना मला जे काही आढळलं त्याच्यामध्ये लोकांचा जो मानस आहे, लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत की सरांनी आम्हाला त्या आत्ता गेल्या पाच वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रेमाची वागणूक दिली. ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांच्याकडे आमचा एखादा प्रश्न घेऊन गेलो तो स्वतः त्यांनी इंटरेस्ट वैयक्तिक घेऊन त्याचा पाठपुरावा केला आणि एक विधानसभेमध्ये अत्यंत प्रभावीपणे प्रश्न मांडणारा नेता अशी सरांची खासियत आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता की सरांनी विकास केलेला आहे आणि तशा पद्धतीने लोकांना देखील ज्ञात आहे, सरांनी कार्य अहवालसुद्धा सादर केलेला आहे, परंतु महाविकास आघाडीकडून असं म्हटलं जातं की आत्ताची निवडणूक ही केवळ विकासावरती नाही आहे, तर ती विचारांची लढाई आहे, तत्वांची लढाई आहे आणि त्यामुळे सरांनी जर इकडून तिकडे गेले आहेत तर त्यावरती लोक नाराज आहेत, अशा पद्धतीचा एक प्रचार आहे.
होय, येस येस, बरोबर.
यावर तुमचं काय मत आहे?
नाही नाही, मुळात काय आहे का, ही ही भूमिका प्रत्येकाची वेगळी आहे. सर एक एक विशिष्ट विचार घेऊन तिकडे गेलेले आहेत. आता लिगली याच्यामध्ये आपण नको जाऊया कोण बरोबर कोण चूक, पण सरांची जी भूमिका आहे तेच एक कायदेतज्ञ म्हणून सर जे अजितदादा पवार साहेबांसमोर गेलेले आहेत ते अत्यंत योग्य मार्गावर आहेत, प्रॉपर ट्रॅकवर गेलेले आहेत आणि सर सर हे विचारांनी जाणारे आहेत. त्यामुळे सरांनी घेतलेली भूमिका ही योग्य आणि सुसंगत आहे असं मला वाटतं.
म्हणजे तुम्हाला इकडे देवरुख आणि संगमेश्वर मतदारसंघामध्ये प्रॉपर देवरुखमध्ये तुम्ही राहता, त्याच्यामुळे तुम्हाला इथल्या लोकांचा एक साधारणतः कल सरांकडे दिसतोय की कसं काय?
नाही, सरांकडे जवळजवळ पा साठ ते पासष्ट टक्के आज कल आहे सरांचा.
हम्म, हम्म,
आणि सर जरी स्वतः अजितदादा पवार साहेबांकडे जरी गेले असले तरी त्याचा काही फरक पडत नाही आहे, कारण सर हे असं एक लोभस व्यक्तिमत्व आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे की त्यांना वेगळी आयडेंटिटी सांगण्याची गरज नाही.
हम्म, हम्म, हम्म,
मी का गेलो याचं उत्तर लोकच देतात, सरांना द्यायची गरज नाही.
हम्म.
किंवा माझ्यासारखे लोक आहेत ते त्यांना पटवून सांगतात त्याचा गैरसमज, कुणाचाही गैरसमज नाही. सर चांगले विचार आणि चांगल्या विकास कामासाठी सर गेलेत हे आजही लोकांना ज्ञात आहे. त्यामुळे कोणाही माझं असं आव्हान आहे की सरांनी जो काही विचार मांडलेला आहे आणि जो विचार घेऊन गेलेले आहेत तर कोणी गैरसमज पत्र पसरवत असेल तर त्याच्या पाठीमागे जाऊ नये. विचार बघावा सरांचा, कामाने उत्तर दिलेलं पाहावं आणि मग योग्य ठिकाणी मतदान करावं.
समोरच्या उमेदवाराबद्दल तुम्हाला किती माहिती आहे किंवा तुम्ही कसं काय थोडंफार माहिती घेतली आहे किंवा कसं काय लोकांच्या मध्ये?
हां, आता समोरचे उमेदवार पण तेवढ्याच तोडीस तोड आहेत.
प्रशांत यादव
होय, प्रशांत यादव सर पण त्यांना मी चांगलं ओळखतो आणि त्यांचंही काम मला वाटतं ते ग्रामपंचायतीच्या खेरडी ग्रामपंचायत सदस्यापासून, सरपंचापासून, जिल्हा परिषद सदस्यापासून त्यांची एक विकास कामाबद्दलची चांगली धडाडी आहे.
सरपंच म्हणून झालेले आहेत, सरपंच झालेले आहेत. हम्म,
जनमानसात एक अतिशय चांगली त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
हम्म,
पण आमदार म्हणून अजून त्यांना तसा अनुभव नाही आहे.
हम्म,
आता त्या पद्धतीने जर जायचं झालं तर सर आत्ता पाच वर्षाचा सरांचा असलेला गाठीशी अनुभव आणि प्रशांत सरांचा तळागाळापासूनचा अनुभव, दोघांचाही जर अनुभव आपण घेत शेअर केला तर दोघांनाही जर शंभरपैकी गुण द्यायचे म्हणाले मी तर निश्चित पन्नास पन्नास गुण दोघांनाही मी देईन.
हम्म, हं.
त्यामुळे लढत ही तुल्यबळ आहे, पण एकीकडे विकास काम आहेत, एकाकडे विचार आहे, असं माझं म्हणणं आहे.
हं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की वीस तारखेला लोक नेमकी कशा पद्धतीनं मतदान करतील की कोणाला मतदान करावं असं तुम्हाला पर्सनली वाटतं?
मला असं वाटतं की विकासाला मतदान करावं, विकासाला मदत करावं.
हं.
व्यक्तीसमोर व्यक्ती जी आपण आज मत मत म्हणून देणार आहोत ती व्यक्ती कशी आहे, ती गेल्यानंतर आपलं काम कशा पद्धतीने करते आहे, ती कशी आपल्याशी वागते आहे, या सर्व गोष्टींचा विचार करावा. कारण दोन्ही उमेदवार यांचं चारित्र्य अतिशय उत्तम आहे
हं.
आणि जनमानसात दोघांच्याही प्रतिक्रिया चांगल्या आहेत.
हं.
पण शेवटी आपण मोहरा आहे हिंदी हिंदीमध्ये, हार जीत तो बहादूर की किस्मत के दो सितारे है, हो ये चलेगा ही.
हं. हं.
त्यामुळे तशी निवडणूक ही विचारांची पण आहे, विकास कामांची आहे. त्यामुळे लोक जास्तीत जास्त विकास कामाला कडे
म्हणजे स्पष्टपणे तुम्हाला म्हणा की शेखर सरांना लोकांनी मतदान करावं.
नक्कीच, कारण विकास काम हे तळागाळात पोचलेलं आहे, घराघरात पोचलेलं आहे, सरांचं विचार पोचलेले आहेत सरांचे.
हं. हं. ठीक ठीक आहे. हे आपलं मत झालं. पाहूया येणाऱ्या वीस तारखेला काय होतं आणि तेवीस तारखेला नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागतो. मात्र आपण अतिशय अभ्यासपूर्ण आपलं जे परखड मत आहे ते आपण या ठिकाणी मांडलेलं आहे.
येस,
तुम्ही आमची संवाद साधलात, आपलं मनपूर्वक आभार आणि आपल्या देखील पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.
नक्कीच.
तर होते ॲडव्होकेट संतोषजी सोमण यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि नेमक्या चौकटीमध्ये राहून त्यांनी आपलं विवेचन मांडलेलं आहे, त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि येणाऱ्या काळात नेमकं मतदान कोणाच्या दिशेनं होतं हे पाहण्यासारखं आहे.
नमस्कार सर.
तुर्तास त्यांनी एक त्यांचं स्वतःचं मत दिलेलं आहे की विकासाला मत द्यावं. पाहूया लोक कोणाला मत देतात. धन्यवाद.
नमस्कार.